जालना जिल्हा रेल्वे संघर्ष समितीची रेल्वे स्टेशन येथे महत्त्वाची बैठक संपन्न. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याच्या रेल्वेसाठी तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी घोषित केल्याबद्दल जालना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. जालना जिल्हा रेल्वे संघर्ष समितीची चार फेब्रुवारी रोजी रेल्वे स्टेशन येथे महत्त्वाची बैठक संपन्न झाली. रेल्वे संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये केंद्र सरकारने राज्य शासनाला रेल्वे विकासासाठी तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी निधी घोषित केल्याबद्दल या बैठकीत केंद्र सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. जालना रेल्वे संघर्ष समिती वृद्धिंगत करण्यासाठी जालन्यातील प्रतिष्ठित नागरिकांची सदस्यपदी निवड आजच्या बैठकीमध्ये करण्यात आली. यामध्ये ओबीसी नेते संघर्ष योद्धा नवनाथ वाघमारे, ई टी व्ही भारतचे जिल्हा प्रतिनिधी सुयोग खर्डेकर, जालनाचे जय महाराष्ट्रचे जय जिल्हा प्रतिनिधी पत्रकार गणेश जाधव, भ्रष्टाचार विरोधी लोकाधिकारचे संपादक सय्यद अफसर सय्यद सिकंदर, सामाजिक कार्यकर्त्या ममताताई गायंदे, सामाजिक कार्यकर्त्या शालिनीताई मुळे, मोहम्मद मुश्ताक यांना सदस्यत्वाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या आयोजित बैठकीत महासचिव फेरोज अली, सचिव अशोक मिश्रा, डॉक्टर राधेश्याम जयस्वाल, डॉक्टर केदार करवा, सुरेश सदगुरे, धर्मा खिल्लारे, राम गायकवाड, नंदुकाका चौधरी मान्यवरांच्या हस्ते सर्व नूतन सदस्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. जालन्याचे पालकमंत्री पंकजाताई मुंडे, खासदार डॉक्टर कल्याण काळे व आमदार बबनरावजी लोणीकर, माजी रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली जालना रेल्वे संघर्ष समितीचे शिष्टमंडळ मुंबई आणि दिल्ली येथे जाऊन भेटणार असून इतर स्थानिक रेल्वे समस्या सोडवण्याचं आश्वासन जालना रेल्वे संघर्ष समितीने दिलं आहे. या बैठकीचे प्रस्ताविक जालना रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फेरोज अली यांनी केले, तर आभार प्रदर्शन नवनिर्वाचित सदस्य गणेश जाधव यांनी मानले.
रेल्वे संघर्ष समितीची बैठक होती, काय निर्णय झाला?
जालना रेल्वे संघर्ष समिती महत्वाची बैठक झाली. यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पुढे आम्हाला फार महत्वाचे दोन तीन कामं आहेत. जालना जळगाव, जालना खामगाव आणि जालना बीडच्या नवीन प्रकल्प आम्ही सुरू करणार आहेत. तसेच केंद्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांची सवलत, पत्रकारांची सवलत व खेळाडूंची सवलत बंद केलेली आहे. ग्रामीण भागाची रेल्वे बंद कधी केलेली आहे. तो सुरू करण्यासाठी आम्हाला फार मोठं आंदोलन करायचं आहे. त्यासाठी आम्ही नवीन सदस्य नोंदणी करून संघटनेची ताकद वाढवित आहे. म्हणून आज आम्ही नवीन सदस्य घेतले आहेत.
कोण कोण नवीन?
एक गणेश यादव जी, सुयोग जी, अफसर भाई, उसके बाद आबा शिंदे आबा, नवनाथ आबा जो ओबीसी संघटना के अ, नेता है बड़े, उनको भी हमने शामिल किया है. उनके माध्यम से भी हम ओबीसी समाज में और दोन महिला, एक कायंदेताई आणि मुळे मॅडम, हे दोन महिला आम्ही घेतलेले आहेत.
दोन लेडीज काय नाही
त्यापुढे आमच्याकडे महिला आहेत, परंतु आता दोन सदस्य म्हणून आम्ही घेतलेले आहे आणि नक्कीच खात्री आहे की आता संघटना पुढे मोठी होईल अशी खात्री आम्हाला आज वाटते.
काय नाव आपलं?
फिरोज अली, महासचिव, रेल्वे संघर्ष समिती.
संघर्ष समितीच्या सदस्यपदी भांडायच्या सदस्य कमिटीपुढं आम मध्ये आमचं जे सहभाग तुम्ही नोंदवला त्याबद्दल प्रथमतः मग फिरोज अलीभाई, अशोक भाऊ, गुरेवालजी, आमचे जुने सहकारी सगळे, आमचे ज वडिलांपासून परिचित असलेले सगळे जालन्याचे बांधव, त्यांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आता जे फिरोज अलीभाईंनी सांगितलं की बीड ते जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजे, ही संकल्पना खूप चांगली आहे. आणि आता सध्या विद्यमान पालकमंत्री पंकजाताई या बीडच्याच आहे, त्यामुळे आपल्याला जसं आता फिरोज अलीभाई सांगत होते की बोलताना सांगत होते की लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री होते त्या काळात कोणीतरी त्यांच्याकडे आलं होतं आणि गणेश भैया काका आमचे चौधरी हे पण यादवच आहे, तर त्यांनी तो संबंध लावून संघर्ष समिती स्थापन झाली. त्या पत्रातून रेल्वे संघर्ष समिती स्थापन झाली. तसे आपण पण आता ह्या मार्गाची पंकजाताईच्या माध्यमातून आणि जालन्याच्या माध्यमातून आपण पण सुरुवात करू. अजून एक तिसरा मार्ग आपल्या जालन्याला जाळं तयार होईल रेल्वेचं, त्या मार्गातून आपण प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत असणार.
धन्यवाद.
रेल्वे संघर्ष समितीचं काम आम्ही लहानपणीपासून पाहतो ते काय चाललं आहे रेल्वे. जेव्हा जी छोटी रेल्वे होती तेव्हापासून आम्ही रेल्वेत बसतो. तेव्हा ते तीन चार रुपये तिकीट होतं रेल्वेचं, तेव्हापासून रेल्वेत बसतो. ते रेल्वे स्टेशन लांब आहे आणि औरंगाबादला सुद्धा, जुन्या औरंगाबादला स आता छत्रपती संभाजीनगरला आमचं कॉलेज असायचं, पण ते लांब असल्यामुळं तिकडून पण रेल्वे स्टेशन लांब आणि इकडून पण रेल्वे स्टेशन लांब, त्यामुळे इथं संपर्क कमी आला रेल्वेचा. ते तिकीट कमी असल्यामुळं असं म आनंद वाटायचा की आपण दोन रुपयात रेल्वे चाललो. आताही नऊ रुपयात आपण संभाजीनगरला पोहोचतो. रेल्वेसारखं स्वस्त आणि सुखमार्ग मार्ग कुठलाच नाही आणि सेफ्टी मार्ग कुठलाच नाही. आणि जर ह्या संघ रेल्वेच्याच या काही कामासाठी आपण क्रांतीसाठी काही आपण करू शकलो तर आपलं आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि या संघर्ष समितीसाठी काय तुम्हाला मदत लागेल, प्रसिद्धीची म्हणा किंवा आर्थिक, तन मन धनाने आम्ही तुमच्या सोबत राहू हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पुढील कार्यास आपल्या शुभेच्छा देतो आणि सदैव आपल्या पाठीशी आश्वस्त करतो.
जय गणेश.